साहेबांच्या वतीने या स्पर्धेसाठी खास आकर्षण प्रथम क्रमांकाची ट्रॉफी, द्वितीय क्रमांक आम्हाला पुरस्कृत केला ते श्री माननीय सन्माननीय श्री भरत कृष्णा भोईर साहेब, शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि 14 गावातील जनतेच्या मनातील भावी नगरसेवक म्हणून निवडून येणार यामध्ये तीळ मात्र शंका नाहीये. तर याच दरम्यान जय गणेश्वर क्रिकेट संघाचे रेग्युलरचे 2 कर्णधार आणि त्याचप्रमाणे 40+ एक कर्णधार लगेच द्यावा आणि यावेळी बॅक टू बॅक उडवलाय दुसऱ्या चेंडूवर दुसरा लगातारचा सुपर षटकार. ये दिल मांगे मोर आया है भावी नगरसेवक चषक षटकार. Thank you DJ. आणि निश्चितच या जनतेला नगरसेवक म्हणून यावेळी प्रचंड बहुमतांनी विजय करून देण्याचं काम आपल्या 14 गावांना करायचंच आहे. पण त्याचप्रमाणे जो समोरचा लीडर असेल त्याचं डिपॉझिट सुद्धा आपल्याला जप्त करायचं आहे. आणि याच प्रयत्न करा, असाच प्रयत्न करा. सर्वांचे लाडके भावी नगरसेवक आदरणीय व्यक्तिमत्व साधं राहणीमान तुम्ही पाहतात आमच्या VIP डाईसमध्ये सामना एन्जॉय करत असताना. Now back to cricket. 2 चेंडू 2 षटकार, तिसरा षटकार येईन का पाहायचं तेवढं उत्कृष्ट ठरेन, पण यावेळी येतोय one bounce over the line, सीमारेषा पार जातोय तो सुपर चौकार. पक्ष नसतो यावेळी चेहरा असतो आणि एक साधा भोळा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येते श्री माननीय आमचे श्री भरत कृष्णा भोईर शेठ. सॉफ्ट हँडने खेळला, सन्मान दिलाय. 2 चेंडू आखूड टप्प्याचे होते, त्याचा सन्मान केला नीलेश म्हात्रे यांनी, पण यावेळी चांगला चेंडू टाकला, त्याचा सुद्धा सन्मान केला. डॉट चेंडू येतोय, बराच काळानंतर एक डॉट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. पावसाळी रबर बॉल क्रिकेट होतं तिथे आम्ही समालोचन करू तेव्हा सुद्धा भरत शेठ भोईर आले, मान सन्मान आम्ही त्यांचा केला, पारितोषिके त्यांच्या सढळ हाताने आम्हाला मिळाली. आणि रनआउटची संधी आहे, डायरेक्ट हिट करायचा प्रयत्न होता, बॅकअप चांगला नाही भेटला. पाहूयात किती धावा मिळते. हरेश यांच्याकडून बॅकअप मिळाल्या, तोपर्यंत 2 धावा मिळाल्या आहेत. 2ने धावसंख्या वाढते, धावसंख्या धावफलकावर 18 या आकड्यावर पोहोचले. सुरुवात एकदम दमदार झाली आहे. नीलेश म्हात्रे यांनी साहेबांचं स्वागत षटकारांनी केलं. याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता VIP डायसमध्ये अजून एक खास व्यक्तिमत्व जे आचल स्पोर्ट्स या नावाने नेहमीच नावाली संघाला पुरस्कृत करत असतात, ते आमचे विश्वनाथ शेठ मस्कर साहेब यांचं सुद्धा इथे आगमन झाले. आमच्या VIP डाईसमध्ये आहेत. Welcome दादा.
अजून एक खोलवर पद्धतीचा चेंडू सन्मान दिला, एक धाव घेणार, स्ट्राईक स्वतःजवळ रोटेट ठेवणार, कारण माहिती आहे मेगा फायनलची लढत आहे, मेगा फायनलमध्ये सामना जिंकायचा आहे. नीलेश म्हात्रे अशा बऱ्याचशा सामन्यामध्ये चांगली कामगिरी केली आहे. लेफ्ट हँड राईट हँड फलंदाजी सातत्याने त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत तरी राहिली आहे. 19 धावा धावफलकावर लगावल्या आहेत, पूर्णपणे आक्रमण केलं आहे जयेशच्या विरुद्ध. ज्या जयेशने या स्पर्धेत मेडन षटक टाकलं त्या जयेशवर पूर्णपणे आक्रमण करत असत. तर बघा विश्वनाथ शेठ साहेबांचं एक खास वैशिष्ट्य आहे. तर साहेबांनी लगेचच आल्या आल्या आपलं ATM सुद्धा खुलं केलंय आणि सांगितलंय की विकेट हॅट्रिकसाठी 2000 रुपये आणि त्याचप्रमाणे लागोपाठच्या 3 चेंडूवर 3 षटकार लगावले तरी 2000 रुपये आमचे माननीय सन्माननीय व्यक्तिमत्व, खास व्यक्तिमत्व आणि खास करून भावी नगरसेवक त्यांच्याकडून तुम्हाला मिळणार आहेत प्रत्येकी 2000 रुपये. भरत शेठ कृष्णा भोईर आणि त्याचप्रमाणे विश्वनाथ शेठ मस्कर यांच्याकडून सुद्धा. म्हणजे तुम्ही पाहू शकतात आता सामन्याला नेहमीच रोमांच येईल, मजा येईल, कारण सुरुवातीत 3 सामने थोडेसे शांत होते, पण आता VIP लोकांमुळे सामना सुद्धा VIP होणार आहे. तर VIP person आमच्या व्यासपीठावर तुम्ही पाहू शकता. फुलटॉस चेंडू, पहिला चेंडू टोलावलाय, आलाय तो चौकार लॉंग लेगच्या दिशेने, चेंडू जातोय सीमारेषा पार, सुपर डुपर चौकार. केलाय प्रत्येक गोलंदाजावर. सोमनाथ पाटील यांच्यावर सुद्धा आक्रमण चढवलंय आता नीलेश म्हात्रे यांनी. शॉर्ट पिच चेंडू यावेळी पुन्हा एकदा तो क्षेत्र निवडलाय आणि चेंडू गेलाय लॉंग लेगला, सीमारेषा पार, सुपर डुपर भावी नगरसेवक चषक षटकार. फलंदाजी आहे, काय फलंदाजी आहे निलेश म्हात्रेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो. 37 धावा या संघाच्या झाल्या आहेत आणि वैयक्तिक देखील 29 धावा या संघाच्या झालेल्या आहेत. 37 धावा आतापर्यंत, 29 धावा या धावफलकावर लागल्या आणि संपूर्णच्या संपूर्ण धावा या निलेश म्हात्रेच्याच आहेत. म्हणजे या स्पर्धेत आम्हाला अर्धशतक पाहायला मिळालं नाहीये अजूनपर्यंत, तर या सामन्यात पाहायला मिळेल का? तर मेगा फायनल आहे, मेगा फायनलमध्ये अर्धशतक झळकावणं ही मोठी बात आहे, कारण निलेश म्हात्रेने असा खेळ नेहमीच केला आहे. सेमीफायनल फायनलच्या सामन्यामध्ये तो नेहमीच चांगला खेळतो, चांगला भरतो आणि आता देखील तो चांगलाच खेळतोय. 29 धावा झाल्या धावफलकावर, सर्वच्या सर्व धावा या त्याच्याच आहेत. अजून एक मोठा फटका, अजून एक मोठा फटका, चान्स आहे. जयेश पाटील थोडेसे फ्लंबिंग झाले, चेंडू अडवलाय, एक धाव कंप्लीट केले. बघता बघता दोन धावा देखील पूर्ण केल्या आहेत. धावा धाव फलकावर आहेत त्या 31. वैयक्तिक धावसंख्या 31, सांघिक धावसंख्या 31. चेंडू झाले ते 9. पूर्णपणे हावी ठरले आता, पूर्णपणे हावी ठरले. सामन्याची संपूर्ण जबाबदारी सूत्र आपल्या खांद्यावर घेतली आहेत. सकाळपासून 4 सामने लगातार खेळतात. एक सामना आदर्श पडले चषक इथे गमावला, पण त्यानंतर जो कमबॅक केला ना मोठागाव संघाने, पूर्णपणे कमबॅक केलाय. उत्कृष्ट कामगिरी आतापर्यंत तरी चांगली कामगिरी संपूर्ण मोठागाव 40+ संघाची. एन्जॉय सामन्याला पूर्णपणे मजा आले. जे 3 सामने थोडे शांत पाहायला मिळाले. आता ऑन साईडच्या दिशेने तुम्ही पाहू शकतात की 4 क्षेत्ररक्षक तैनात करण्यात आले. नीलेश म्हात्रे मोठे फटके खेळतात आहे. सॉफ्ट हँडने चेंडू खेळलाय. डीप एक्स्ट्रा कव्हर्सला चेंडू चाललाय, तोपर्यंत चांगला बॅकअप मिळाला आहे पॉईंटच्या क्षेत्ररक्षकाकडून. एक धाव मिळाली आणि बऱ्याच वेळानंतर म्हणजे 11व्या चेंडूवर स्ट्राईक रोटेट झाली आता दत्ता भोईर यांच्याकडे. दत्ता भोईर यांची सुद्धा कामगिरी चांगली झाली आहे. धावा झाल्या धावफलकावर 32 आणि संपूर्णच्या संपूर्ण धावा या निलेश म्हात्रेच्याच आहेत. चांगली कामगिरी आहे. निलजे संघावर पूर्णपणे तुटून पडला आहे हा फलंदाज. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल करत असताना तुम्ही पाहू शकतात backward square leg, mid wicket, long on, deep extra cover, long off. क्षेत्ररक्षण सकरलंय. यावेळी स्वीप केलाय, चांगला फटका लगावलाय. एक बुद्धीचा चांगला वापर केलाय. ताकदीचा वापर कमी आणि बुद्धीचा वापर जास्ती. मिळतोय तो चौकार. आलाय तो चौकार. बॉलची मागणी होते, बॉलची तपासणी होते, गाडी आहे त्याच्या खाली बॉल गेला आहे, त्यामुळे थोडासा सामनाला विलंब होईल. दत्ता भोईर यांनी चांगला प्रयत्न केला, शक्तीपेक्षा युक्तीचा वापर केला, लगावला आहे तो लॉंग स्टॉपच्या दिशेने एक चौकार. चौकाराच्या साहाय्याने धावसंख्या वाढते. धावसंख्या दिली ती 36 या आकड्यावर. चांगली कामगिरी संपूर्ण दिवसात मोठागाव संघ चांगली कामगिरी करतोय. सलगचा चौथा सामना आता खेळतोय, म्हणजे तब्बल 5 सामने. एक सामना ते आदर्श पडले चषक या चषकामध्ये खेळले, तिथे सामना गमावला, पण त्यानंतर चांगला कमबॅक केलं. सॉफ्ट हँडने खेळले पुन्हा एकदा समोरच्या दिशेने. रामनाथ तिथे आहे, चांगला बॅकअप आहे. 2 धावा घेण्याचा प्रयत्न आहे, नकार दिलाय, एकच धाव घेतले.
षटकाची होते समाप्ती. स्ट्राईक रोटेट होईल ती दत्ता भोईर यांच्या खात्यात. निलेश म्हात्रेला जास्तीत जास्त स्ट्राईक देण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण निलेश म्हात्रेकडे क्षमता आहे मोठे फटके मारायची. आमच्या मुख्य व्यासपीठावर तुम्ही पाहू शकतात VIP व्यक्तिमत्व, VIP person ज्यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून भरघोस पारितोषिके आम्हाला दिलेत आणि सन्माननीय श्री भरत शेठ कृष्णा भोईर, त्याचप्रमाणे विश्वनाथ शेठ मस्कर साहेब, असे बरेचसे मांदी आले या VIP डायसमध्ये आम्हाला मिळाले. ते प्रेम आहेत नावाली 40+ संघावर, जे प्रेम आहे 14 गावांवर, जे प्रेम आहे संपूर्ण क्रिकेट विश्वावर, असे आमचे सन्माननीय व्यक्तिमत्व श्री भरत कृष्णा भोईर आगामी निवडणुकीमध्ये यांचा नावाचा दणका आपल्याला लावायचाच आहे आणि समोरच्या पार्टीचं डिपॉझिट जप्त करायचंच आहे. आणि याच दरम्यान अजून एक खास व्यक्तिमत्वाचं आगमन होतं आहे, गौतम पाटील नावाली यांचं इथे आगमन होत असताना, तर दादा या तुमचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आयोजन कमिटीकडून सहर्ष सहर्ष स्वागत आहे. पुढील चेंडूसाठी सज्ज श्रीराम. सॉफ्ट हँडने चेंडू टाकला आणि काय केलंय, चुकी केले यावेळी. निलेश म्हात्रे यांना स्ट्राईक देण्याच्या प्रयत्नात स्वतः यष्टीचीत झालेले आहेत. फलंदाज होतोय तो बाद, काहीच समजला नाहीये. चेंडू सॉफ्ट हँडने चेंडू टाकला, हलका चेंडू हाताळला, नॅचरल लेग ब्रेक केलाय आणि मोठागाव संघाला लागतोय पहिला धक्का दत्ता भोईर यांच्या मार्फत. चांगला गाणं आहे, पण मी एकच म्हणेन की दादा पहिले समाजसेवक होते, त्यानंतर सरपंच झाले, पण आता त्यांना तुम्हाला आणायचं आहे ते नगरसेवक या पदावर, त्यामुळे प्रचंड मेहनत घ्यावी लागेल. 14 गावांना आटोकाट प्रयत्न करावे.
दत्ता पाटील निलजे 1100.
तर दत्ता पाटील निलजे यांनी जर हॅट्रिक संपादन केली यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आहे, 1100 रुपयाचा कॅश प्राईज देण्यात येईल.
यांच्याकडून कोणते 1100 1100.
जर विकेट हॅट्रिक केली दत्ता पाटील यांच्याकडून, जर विकेट हॅट्रिक होते लेग बायच्या स्वरूपात ही धाव मिळेल, म्हणजे या षटकामध्ये चांगली गोलंदाजी आतापर्यंत तरी राहिली.
तर याच दरम्यान अजून एक रॉयल एंट्री आणि खास व्यक्तिमत्वाचं आगमन होतंय. तुम्ही पाहू शकता तर संदीप पाटील निगू या गावातून बिलॉंग करतात, त्यांचं इथे सुद्धा आगमन झालेलं आहे. अर्जुनभाई पाटील यांच्याबरोबर नेहमी सातत्याने त्यांची कामगिरी असते, त्यांच्याबरोबर सातत्याने एक साथी म्हणून त्यांच्या पाठीशी असतात आणि त्यांचे लाडके मित्रसुद्धा आहेत आमचे सन्माननीय अर्जुनभाई पाटील, जे कल्याण डोंबिवली असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, यांची सुद्धा एंट्री थोड्याच वेळात होईनच. व्यस्त कारभार आहे अर्जुनभाई यांचा, सातत्याने इलेक्शनचं प्रचंड दडपण आहे, प्रचंड मेहनत त्यांना करावी लागते, त्यामुळे थोडासा कार्यक्रम हा त्यांचा व्यस्त आहे, कुठे त्यांना जाणं येणं जमत नाही. याच दरम्यान येतो तो डॉट बॉल, अजून एक चांगला चेंडू टाकलाय श्रीराम यांनी. निलेश म्हात्रेसारख्या फलंदाजाला थोडंसं शांत ठेवलंय. आता बघूया, पण निलेश म्हात्रे थांबतीन ते कसले, मी आधीच म्हटलं थांबतीन ते कसले. मोठा फटका कॅच होता, हलक्या हाताने चेंडू टाकलाय, हरेश चेंडूच्या खाली आहे तोपर्यंत सहज सोप्या 2 धावा होतील. चेंडूने थोडीशी उसळी घेतली, टेनिस बॉल क्रिकेट आहे, स्वाभाविक आहे उसळी घेणार, तोपर्यंत रनरला दुसरी धाव घेण्यासाठी प्रयत्न होतो. हरेश यांची याच्यात काही चुकी नाही, कारण टेनिस बॉल आहे तो उडणारच आहे, तोपर्यंत फलंदाजाला 2 धावा घेण्याची संधी मिळते आणि 2 धावा देखील पूर्ण झालेल्या आहेत. बॉटम एज होती, एज होती, चुकी केली यष्टी रक्षकाने, चुकी केली फर्स्ट स्लिपने आणि चेंडू गेलाय लॉंग स्टॉपच्या माध्यमातून सीमारेषा पार, अलॉंग the carpet, चौकार. खेळ शिल्लक आहे, वैयक्तिक 38 धावांवर खेळतोय निलेश म्हात्रे. संघाची धावसंख्या पोहोचली ती 44 या आकड्यावर. अर्धशतक कडे वाटचाल करत असताना निलेश म्हात्रे पुढील चेंडूसाठी सज्ज. पुन्हा एकदा हलक्या हाताने टाकलाय चेंडू आणि यावेळी चेंडू उडवलाय, सीमारेषा पार पाठवलाय आणि संघाची धावसंख्या कंप्लीट होते 50 आणि स्वतःची धावसंख्या होते ती 44.
निश्चितच निश्चित जनतेला नगरसेवक भरत भोईर शेटच हवा आहे. कारण एखादी गोष्ट असते, मी आजपर्यंत पाहिले बरेचसे जे उद्योजक आहेत, बरेचसे जे कॅन्डिडेट आहेत, हे स्वतःहून तिकीट मागायला जातात, स्वतःहून पक्षामध्ये प्रवेश करायला जातात. पण भरत शेठ भोईर एक असं खास व्यक्तिमत्व आहे ना, त्यांना पक्ष स्वतः म्हणतोय की तुम्ही उभे राहा, आम्ही तुम्हाला जिंकू. म्हणजे एक मिळालेली पोच पावते. आपलं समाजकार्य त्यांनी आतापर्यंत केलं आहे, एवढ्या वर्षाचा त्यांचा प्रवास आहे, बरेच वर्ष त्यांनी समाजासाठी दिली, राजकारणासाठी दिली आणि सर्वीकडे जे जे वेळी उपयुक्त ठरले, चांगलीच कामगिरी केली. सॉफ्ट हँडने खेळले, एक धाव करण्याचा प्रयत्न, किशोर चांगला प्रयत्न केला आहे, चांगला झेल पकडला आहे, अक्षरशः स्वतःला झोकून दिले शेवटच्या क्षणापर्यंत आणि उपयुक्त झेल पकडलाय क्षेत्ररक्षक किशोर पाटील यांनी. आणि फलंदाज बाद होतो तो नितीन म्हात्रे. धक्का क्रमांक लागलाय दुसरा मोठा गाव संघाला. निलेश म्हात्रे प्रत्येक बॅटरला विनंती करतात की मला एक रन काढून दे, कारण मला जास्तीत जास्त चेंडू मिळतील मोठे फटके मारायसाठी. कारण खेळ आहे, खेळामध्ये संपूर्ण जबाबदारी आहे मोठ्या खेळाडूला त्याच्या खांद्यावर घ्यावी लागते. आणि असंच काहीतरी सांगत असताना यावेळी नितीन भोईर फलंदाजीसाठी सज्ज. यावेळी चांगला प्रयत्न केला आहे, निलेश म्हात्रे यांना स्ट्राईकवर आणलंय, चांगलं काम केलंय. आता मी तरी म्हणेन धावा झाल्या त्या 51, अजूनही 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. नितीन भोईर ज्यांना जे काम करायचं होतं ते त्यांनी त्यांचं केलंय. त्यांच्या मनामध्ये आनंद देखील आहे, चेहऱ्यावर स्माईल सुद्धा आहे, कारण त्यांना माहिती आहे मी हा सेन्सिबल क्रिकेट खेळले. निलेश म्हात्रे स्ट्राईकवर आणलंय, ते करायचं होतं ते कुठल्या फलंदाजाला जमला नाही. मागच्या थोड्याशा षटकांमध्ये अपयशी ठरले नितीन म्हात्रे, अपयशी ठरले दत्ता भोईर, पण नितीन भोईर जे संघाचे कर्णधार आहेत त्यांनी ही संधी गमावली नाही, एक रन काढून दिले. आता 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. गोलंदाज रवी पवार यांना चांगली कामगिरी करावी लागेल, कारण फलंदाज तेवढाच भारी आहे, 6 धावांपासून दूर आहे फलंदाज निलेश म्हात्रे. 44 धावांवर खेळतोय आतापर्यंत, 14 चेंडू आणि 44 धावा नाबाद. खोदून काढलाय, समोरच्या दिशेने उडवला तर आहे, समोर प्रोटेक्शन आहे आणि प्रोटेक्शन प्लंबिंग झाले आणि चेंडू गेलाय सीमारेषा पार, चौकार. धावा झाल्या संघाच्या, तुम्ही पाहू शकतात 55 आणि स्वतःच्या वैयक्तिक धावसंख्येवर पोहोचला तो 48. आणि या स्पर्धेमधील पहिलं अर्धशतक पाहायला मिळेल का? भावी नगरसेवक चषक 2025, भव्य दिव्य असं आयोजन आणि त्यात चालू असलेली मेगा फायनलची लढत, अंतिम सामना तुमच्या भेटीला.
फुलटॉस, त्याचा फायदा घेतलाय. गॅप सिलेक्शन, लॉंग चेस आहे. दोन क्षेत्ररक्षकाच्या मध्ये चेंडू जातोय आणि एकदा जोरदार टाळ्याने स्वागत करा नीलेश म्हात्रे यांचं. पहिलं अर्धशतक या स्पर्धेमध्ये नोंदवलंय. तर कॉंग्रॅच्युलेशन नीलेश म्हात्रे, चांगली बॅटिंग केली. एकदा बॅट पुन्हा एकदा वर करा, आमच्या मानवंदना स्वीकारा सर्व प्रेक्षकांच्या, सर्व खेळाडूंच्या. तर गुड बॅटिंग नीलेश म्हात्रे. वैयक्तिक 52 धावांवर नाबाद आहेत अजूनपर्यंत. नितीन भोईर यांचा कौतुक करावं तेवढं कमी. जी एक स्ट्राईक रोटेट त्यांना करून द्यायची होती त्यांनी केली आणि आले ते लगातारचे दोन चौकार. अजून एक मोठा सामना. नीलेश म्हात्रे, दोन चेंडू जे शिल्लक आहेत अजूनपर्यंत. मोठा फटका उडवलाय या वर्षी, सीमा रेषा पार, आर पार जातोय. सुपर डुपर भावी नगरसेवक चषक षटकार. बॉल द्या, बॉल द्या, लगेचच बॉल द्या, सामना थांबू नका. शेवटचा चेंडू आहे. धावा झाल्या धावफलकावर 65. वैयक्तिक 62 धावांवर खेळतात आहे मला तरी वाटतं. चांगली कामगिरी, मेगा फायनलमध्ये चांगली कामगिरी राहिली. नितीन भोईर जे संघाचे कर्णधार आहेत, लगातार चार सामन्यामध्ये मला वाटतं ते तीन सामन्यामध्ये नाणेफेकी जिंकली, फायनलमध्ये नाणेफेकी गमावली, हरकत नाही. निलेश म्हात्रेने 58 या धावसंख्येवर खेळतात ते. स्विच हिट खेळण्याचा प्रयत्न आहे. डॉट बॉल येतोय. षटक समाप्त होतोय. चार षटकांचा खेळ संपतोय. चार षटकांनी धावसंख्या धावफलकावर लागली ती तब्बल 65 आणि येणाऱ्या 24 चेंडूमध्ये 66 धावांची गरज.